मतदार याद्यांमधील घोळ मिटता मिटत नाही. काही दिवसापूर्वी तळवड्यातील नगरसेवक पंकज भालेकर आणि त्यांच्यासोबतच्या 1200 जणांची नावं जी आहेत ती दुसऱ्या प्रभागात टाकली होती. तसाच घोळ आता या ठिकाणी आता समोर येताना पाहायला मिळतोय. राष्ट्रवादी काँग्रेस sharad Pawar यांच्या पक्षाचे युवक अध्यक्ष इम्रान शेख यांच्या आई वडिलांचं नाव जे आहे ते इंदापूर आणि बारामती तालुक्यात जे आहे ते शिफ्ट या ठिकाणी करण्यात आलं आहे. याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत युवक अध्यक्ष इम्रान शेख आहेत. काय सांगाल, तुमच्या आई आणि वडिलांचं नाव जे आहे ते बारामती तालुका असेल किंवा इंदापूर तालुक्यामध्ये शिफ्ट करण्यात आलेलं आहे, काय घोळ वाटतोय नक्की हा?
प्रारूप याद्या निवडणुकीच्या आल्यानंतर आम्ही सगळ्या याद्याची चाळणी केली. आमच्या प्रभागातील 3-4 हजार लोकांची नावं इतरत्र प्रभागामध्ये गेली होती, परंतु माझ्या आईवडिलांचं नाव त्या पूर्ण शहराच्या याच्यामध्ये सापडतच नव्हतं. मग आम्ही इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर आम्ही ते चेक केलं तर आम्हाला असं दिसलं की माझ्या आईचं नाव बारामती मतदारसंघामध्ये गेलं आहे आणि वडिलांचं नाव इंदापूर मतदारसंघात गेलं आहे. त्याच्यानंतर जी कायदेशीर प्रोसेस असते क्षेत्रीय कार्यालयाला आम्ही तिथं अर्ज केला की ते मतदान आम्हाला इथं परत आणा. त्यांनी सांगितलं की वरी तुम्ही कलेक्टर ऑफिसशी संपर्क करा किंवा निवडणूक अधिकाऱ्यांशी. तिथं गेल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की ज्या वेळेस तिथले इलेक्शन होते, तिथले याद्या जेव्हा झाल्या होत्या तेव्हा तुम्ही तिकडं हरकत घेतली पाहिजे होती, परंतु पारंपरिक 30-35 वर्षापासून आम्ही इथं मतदान करतोय, आमची नावं अशी कधीच गेली नव्हती आणि अचानक आम्हाला तरी स्वप्न पडलं होतं की आमची नावं दुसऱ्या तालुक्यात जातील, आम्ही कसं शोधणार ना, जसं प्रारूप यादी आले तर आम्ही आत्ता शोधणार. बरं, दुसरी गोष्ट अशी त्याच्यामध्ये झाली की त्यांनी असं सांगितलं की आत्ताच्या मतदार याद्या आहेत, आम्ही त्यांना सांगितलं की नवीन नाव नोंदणी करून घ्या, परंतु त्यांनी असं सांगितलं की 25 जुलैच्या आधीच्याच याद्या आम्ही ग्राह्य पकडतो. मग माझा असा थेट सवाल त्यांना होता की जर 2024च्या विधानसभेला जर आम्ही मतदान केलं, याच्या आधी 35 वर्ष माझ्या आईवडिलांनी मतदान केलं, तर ते मतदान गेलं कुठं, कुणाला विचारून टाकलं? आम्ही तर अर्ज केला नव्हता बारामतीला किंवा इंदापूरला, मग ते मतदान अचानक इथून बदली कुणी केलं आणि का केलं, हा आमचा खडा सवाल आहे.
जबाबदार कोण वाटतं तुम्हाला, किंवा तुमच्या आई वडील आता आगामी महानगरपालिका निवडणूक आलेले काही इच्छुक वगैरे होते का काय?
माझे आई वडील प्रभाग क्रमांक 8 आणि 9 मधून इच्छुक होते आणि तिथं लोकसभेला आम्हाला खूप चांगलं मताधिक्य मिळालं होतं. 13-14 हजारची तिथं आमची आघाडी होती. विधानसभेला देखील खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला तिथं मतदान झालं होतं आणि त्या प्रभागातून आम्हाला 100% यश अपेक्षित होतं. परंतु या टेक्निकल अडचणीमुळं आता पिंपरी चिंचवड शहराच्या यादीमध्ये कुठल्याही प्रभागात नाव नसल्यामुळं आता यांना उमेदवारीला किंवा निवडणुकीला मुकावं लागेल. म्हणजे तुम्ही बघितलं असेल तर वोट चोरीचा हा प्रकार याच्या आधी सुरू होता, परंतु हा डायरेक्ट आता उमेदवार म्हणजे संभाव्य उमेदवार जे जिंकणारे उमेदवार आहेत त्यांनाच चोरी करायचा डाव हा सिस्टम थ्रू केला जातो.
कोण जबाबदार वाटते तुम्हाला?
सत्ताधारीच मला वाटतं ते, कारण की सत्ताधाऱ्यांच्या आणि निवडणूक आयोगांचे जे साटेलोटे आहेत हे काय लपलेले नाहीत. गंगाधरी शक्तिमान आहे हेच आमचं म्हणणं आहे.
या घटनेच्या विरोधात शक्यतो मी हायकोर्ट असेल किंवा अजून निवडणूक आयोगाचं दार ठोठवणार आहे आणि जी लोकशाहीची गळचेपी, लोकशाहीची हत्या झालेली आहे त्याच्या विरोधात मी माझा लढा चालू ठेवणार आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर या संपूर्ण परिस्थितीवर जे आहे ते आता इम्रान शेख हे न्यायालयीन लढा जो आहे तो या ठिकाणी देणार आहे. त्याचप्रमाणे सत्ताधारी आणि निवडणूक आयोगाचे अधिकारी यांचं संगनमत जे आहे ते या ठिकाणी समोर दिसत असल्याचा देखील आरोप इम्रान शेख यांनी केलेला आपल्याला एकूणच पाहायला मिळत आहे. Cameraman Abhijit Jawalkar, Sameer Ranjit Jadhav, TV9 Marathi, Pimpri Chinchwad.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.